नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपण आपली जमीन कशा पद्धतीने मोजू शकतो, या जमीन फीमध्ये निकासामध्ये कोणकोणते बदल हे शासनाने केलेले आहेत. जमीन मोजणीच्या धोरणात दोन महत्त्वाचे बदल हे महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत करण्यात आलेले आहेत. जमीन मोजणीच्या धोरणात दोन महत्त्वाचे बदल हे करण्यात आलेले आहेत. यात जमीन मोजणीचे प्रकार आता कमी करण्यात आलेले आहेत. शिवाय नवीन प्रकारच्या शुल्काच्या रकमेतही बदल करण्यात आलेला आहेत. याआधी जमीन मोजणीचे चार प्रकार हे अस्तित्वात होते. त्यामध्ये साधी मोजणी, तातडीची मोजणी, अति तातडीची मोजणी आणि अति अति तातडीची मोजणी असे एकूण चार प्रकार हे जमीन मोजणीमध्ये पडत होते. या प्रकारानुसार ठराविक कालावधीत जमीन मोजणीची प्रक्रिया ही पूर्ण करावी लागत होती. आता नवीन सुधारणेसह जमीन मोजणीचे दोनच प्रकार असणार आहेत आणि त्यानुसार शुल्क सुद्धा आकारलं जाणार आहे. याचीच इत्यंभूत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवरती मिळवण्यासाठी आमचे ग्रुप हे नक्की जॉईन करा. या सर्वांची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम समजून घेऊया जमीन मोजणी नियमांमध्ये कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत ते. जमीन मोजणीसाठी राज्यात आता दोनच प्रकार हे अस्तित्वात असतील. नियमित मोजणी आणि द्रुतगती मोजणी प्रकार हा असणार आहे. नियमित मोजणी म्हणजे या मोजणीला साधी मोजणी असं म्हटलं जायचं. ती एकशे ऐंशी दिवसात पूर्ण करावी लागायची आणि त्यासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेत एक हजार रुपये ही फी होती. पण आता नवीन धोरणानुसार आता या मोजणीला नियमित मोजणी हे म्हटलं जाणार आहे. ती नव्वद दिवसात पूर्ण करण्याचं बंधन हे मोजणी विभागावरती असेल. नियमित मोजणीसाठी दोन हेक्टरच्या मर्यादेत दोन हजार रुपये फी असेल आणि दोन हेक्टरच्या पुढे प्रति हेक्टरसाठी एक हजार रुपये फी ही आकारली जाणार आहे. आता बघूया द्रुतगती मोजणी म्हणजेच जिला आपण फास्ट मोजणी सुद्धा असं म्हणू शकतो. पूर्वी पंधरा दिवसात अतितातडीच्या मोजणी करून दिली जायची, त्यासाठी बारा हजार रुपये फी होती. नवीन धोरणानुसार द्रुतगती मोजणीसाठी तीस दिवसांच्या आत पूर्ण करण्याचं बंधन आहे. द्रुतगती मोजणीसाठी दोन हेक्टरच्या मर्यादेत आठ हजार रुपये ही फी असेल. दोन हेक्टरच्या पुढे प्रति हेक्टरसाठी चार हजार रुपये फी ही शासनाकडनं आकारली जाणार आहे. याचा अर्थ पूर्वी जमीन मोजणीसाठीचा कमीत कमी दर एक हजार रुपये होता, तो आता दोन हजार रुपये शासनाकडनं करण्यात आलेला आहे.
त्याबरोबरच नवीन बदलानुसार दोन प्रकारांमधील मोजणीसाठी म्हणजे नियमित मोजणीसाठी दोन हजार आणि द्रुतगती मोजणीसाठी आठ हजार रुपये हे चार्जेस आकारले जाणार आहेत. bhumi abhilekh विभागाच्या परिपत्रकानुसार प्रशासकीय खर्चात मोठ्या प्रमाणात झालेली वाढ लक्षात घेता मोजणी फी दरामध्ये वाढ करणं आवश्यक आहे. त्यानुसार मोजणी फीचे प्रचलित दर आणि कालावधी प्रकार यामध्ये सुधारणा या करण्यात आलेल्या आहेत. दोन हजार बारा नंतर जमीन मोजणीच्या शुल्कात वाढ करण्यात आलेली आहे. या बारा वर्षामध्ये कर्मचाऱ्यांचे पगार वाढले. याशिवाय जमीन मोजणी प्रक्रिया पूर्वी पूर्णप्रमाणे ऑफलाईन होती, जी आता ऑनलाईन करण्यात आली आहे. आता प्रक्रिया ही डिजिटल पद्धतीने केली जाते. त्यासाठी तंत्रज्ञानाचे खर्च वाढल्याचे bhumi abhilekh विभागातील अधिकारी सांगतात. आता आपण बघूया नवीन निकष हे कधीपासून जमीन मोजणीसाठी लागू होणार आहेत. नवीन जमीन मोजणी प्रणालीची अंमलबजावणी एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून ही सुरू करण्यात आलेली आहे, असं bhumi abhilekh विभागाच्या पत्रकात नमूद करण्यात आलेलं आहे. एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी मोजणी फी सहित जे अर्ज दाखल झाले आहेत त्यांना नवीन दर हे लागू असणार नाहीये. मात्र एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी किंवा या तारखेनंतर मोजणीसाठी जे अर्ज दाखल होतील त्यांना सुधारित दर हे लागू असणार आहे, याचं परिपत्रकात स्पष्ट केलेलं आहे. आता आपण बघूया आर टी एस अंतर्गत सुद्धा जाब विचारता येणार आहेत, आपली मोजणी का झाली नाही की लवकर झाली नाही. आर टी एस म्हणजे राईट टू सर्व्हिस ॲक्ट. नियमित मोजणी नव्वद दिवसात किंवा द्रुतगती मोजणी तीस दिवसात पूर्ण झाली नाही तर संबंधित अर्जदार राईट टू सर्व्हिस या कायद्याद्वारे दाद मागू शकणार आहे. या कायद्याअंतर्गत सेवा प्रदान करताना विलंब झाल्यास किंवा संयुक्तिक कारण नसताना सेवा नामंजूर करण्यात आली तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आपल्याला अपील सुद्धा दाखल करता येऊ शकतात. म्हणजेच मित्रांनो, जर दिलेल्या कालावधीमध्ये शासकीय मोजणी ही जर झाली नाही तर आपल्याकडे अपील करण्याचा अधिकार सुद्धा आता शासनाने दिलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने जमीन मोजणीच्या नियमामध्ये कोणते बदल केलेले आहेत, त्याकरता आकारली जाणारी कोणती फी आहेत आणि ती कशा पद्धतीने आकारली जाईल याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.